जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर अहमदनगर A P M C अहमदनगर येथील कांदा बाजारभाव एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज अहमदनगर नेप्ती मार्केटमध्ये कांदा आवक सदुष्ट स सदुसष्ट हजार नऊशे एक पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव हे काही निवडक गोणी म्हणजे त्रेसष्ट गोणींना एकतीसशे रुपये असा बाजारभाव त्रेसष्ट गोणींना भेटला, तर एकशे त्र्याऐंशी गोणीला तीन हजार रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. तर एक नंबर कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार नऊशे रुपयापर्यंत एक नंबर कांदा विकला गेला. दोन नंबरचे कांदे सोळाशे रुपयापासून चोवीसशे रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव होता. तीन नंबर कांद्यांना एक हजार रुपयापासून सोळाशे रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव पाहायला मिळाला. तर चार नंबरचे कांदे सातशे रुपयापासून एक हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत विक्री झाली. एकंदरीतच कमीत कमी दर हा सातशे रुपये, तर मध्यम प्रतीचा दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त बाजारभाव हे दोन हजार नऊशे रुपयापर्यंत आज अहमदनगर ए पी एम सीमध्ये नेप्ती मार्केटमध्ये पाहायला मिळाले. एकूण गाडी आवक तीनशे चाळीस आली होती. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.